महात्मा ज्योतिबा फुले, भगवान बिरसा मुंडा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम. यांच्याकडून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलझडीच्या विद्यार्थ्यांना.
लिहू द्या, लिहू द्या, लिहू द्या, लिहू द्या आधी.
इयत्ता तिसरी.
तुम्ही जेव्हा 14 एप्रिलला बाबासाहेबांची जयंती मनवली होती, तेव्हा तुमच्या गावाचा खूप जय जयकार झाला. तेव्हा मला माहीत झालं का फुलझरी गावातही बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात मनवली जाते. मी येण्याचा बहुधा प्रयत्न केला, पण मी काही आलो नाही, पण आज आलो इकडे. आणि सगळ्या महापुरुषांचे तुम्ही फोटो ठेवून त्यांना तुम्ही त्यांचा अभ्यास करता किंवा त्यांच्या जयंत्या मनवता, हे महान म्हणजे मोठं कार्य आपण इथं करताय आणि त्या विचारानं आपण चालत आहे. म्हणजे या मूल तालुक्यात आता मी फिरत असतो, पण कुठं असं दिसतं नाही. पण तुमचं एक फुलझरी गाव आणि म्हणून मी तुमचा व्हिडिओ पण आता मी घेतलेला आहे. मी बातम्या पण लिहितो, पत्रकार आहे. आणि गेल्या 6 वर्षापासून मी जिथं कचरा असेल, ते काम आम्ही निस्वार्थ असे पाच मित्र आम्ही करत असतो. मग सोमनाथचा धबधबा असेल, स्मशानभूमी आहे मूलची, जिथे जिथे कचरा असेल आम्ही रोज सकाळी जाऊन ते साफ करतो मी निस्वार्थ. आणि तुम्हाला सगळ्या गावात तुम्ही मला बोलवली, संधी दिली, म्हणजे पहिल्यांदा मी काही एवढ्या मोठ्या स्टेजवर जाऊन कधी बोलत नाही. मी फक्त काम महत्वाचं ठेवतो. आणि हे सगळं तुम्ही संधी दिली, याबद्दल मी आभारी आहे. आणि तुम्हाला कधी कुठली मदत लागली, शाळेच्या मुलांसाठी असेल, तुमच्यासाठी असेल, तर मला नक्की सांगा. मी तुमच्या गावात टावरचं काम चालू आहे, तिथे माझं टँकर होतं, ते न्यासाठी मी असंच आलो होतो सहजच. आणि मूलमध्ये पण काही मदत लागली, दवाखाना असेल, कुठलाही असेल, तर आपण नक्की मला सांगा. माझा बस स्टॉपच्या समोर ऑफिस आहे, विदर्भ tours and travels. माझी गाडीचा मालक आहे आणि माझ्याकडे दोन तीन JCB आहे. तर असं माझं काम आहे आणि मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आता सुरुवात आहे. तर आपण मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि शाळेच्या मुलांसाठी काही लागत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. मला माहित नव्हतं का कार्यक्रम आहे, तर मी पण काहीतरी घेऊन आलो असतं. पर्यावरणासाठी मी काम करतो. तर हे सगळे चिल्ले बाल्ले पाहून खूप आनंद झाला मला. आणि हे सगळं फोटो असेल आणि सगळी लहानच्या गाव एवढी मोठी जयंती आपण साजरी केली, तर मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.